नमस्कार, मी संजीवनी सचिन बर्गे, नगरसेविका तथा महिला व बालकल्याण समिती सभापती, कोरेगाव नगरपंचायत. आमदार महेशदादा शिंदे विचार मंच आणि डॉक्टर प्रियाताई शिंदे आणि माझ्या संपूर्ण परिवारातर्फे कोरेगावातील तमाम सुवासिनींना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आपण ही संक्रांत पर्यावरणपूरक साजरी करूया. प्लॅस्टिकचे वाण न देता मातीच्या कुंड्या, रो रोपे, पुस्त आरोग्यदायी पुस्तके, तृणधान्य पा पाकिटे, सेंद्रिय गूळ अशा वस्तू देऊन आपण म मकर संक्रांत साजरी करूया. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या सर्व सुवासिनींना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.